लय वेळा ट्राय केलंय, काय सांगू, एक ना सात आठ वेळा ट्राय केला असेल मी dam बांधायचा. जबरदस्त सव्वीसशे पंचवीस मेगावॅट इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस झालेली आहे. भारी वाटते राव, भारी, एक नंबर. जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र शिलेदारांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आहे दिवस एकवीस आमदारच्या सिटीमधला. तर आमदारच्या सिटीमध्ये ना खूप गॅप झालाय, पण ठीक आहे, हरकत नाही, कारण की आपण या आमदारच्या सिटीमध्ये एकविसाव्या दिवसामध्ये बांधणार आहोत मस्त अलिशान असा धरण dam. हे आपल्या आमदारच्या सिटीमध्ये बांधणार आहे. कसं त्याच्यामुळं त्याच्या मागं खूप काही गोष्टी आहेत, म्हणजे प्रॉफिट लॉस वगैरे, इन्कम, आपण ती इलेक्ट्रिसिटी जी जनरेट होणार ती आपण डायरेक्ट एक्सपोर्ट करणार आहे बाहेरच्या सिटीमध्ये. तर यासाठी आहे ना आप तुम्ही या स्ट्रगलमध्ये सहभागी व्हा, कारण की स्ट्रगल खूप मोठं आहे त्या dam बांधण्यावरती. कधी कारण की कधी सक्सेसफुल झालेलंच नाही आहे ते. तीन दिवस झाला आबोतोय आबोतोय आबोतोय, पण काय dam काय तयार व्हायना. पण जाऊ द्या, तुम्ही बनलाय, पण आता बघू लाईव्ह स्ट्रीममध्ये, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी बनवतोय तर त्याच्यामध्ये बनतोय का नाही, का होते परत स्ट्रगल, का परत काय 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 भरपूर काय गोष्टी. तर सोबत राहा या एकविसाव्या दिवसामध्ये आमदारच्या सिटीमध्ये, आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो the shiledar या चॅनलवर. आणि हो, हे जे मस्त सपोर्ट दाखवलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि गेमकडे डायरेक्ट टर्न मारतो. तर थोडंफार लॅग वगैरे काय दाखवतोय का नाही ना. ही आपली aamdarchi city. Last recap दाखवतो नॉर्मली. लास्ट रिकॅपमध्ये जर पाहिलं तर आपण शेती वगैरे, परत शेती तर केली, त्यानंतर ओर मायनिंग हे पण केलं आपण या सध्याच्या, म्हणजे लास्ट एपिसोडमध्ये विसाव्या. पण ह्या एक ब्रिज वगैरे बांधले. तर एकविसाव्या एपिसोडमध्ये आपल्याला बांधायचं आहे dam. तर पहिलं आपण आहे ना काय dam बांधायचं म्हणलं तर आहे ना, सध्याचा बघितलं खर्च पाणी जरा हाय, जरा गेले जरा भरपूर गोष्टी, पण ह्या कव्हरअप करायच्या. तर ह्या एकविसाव्या दिवसामध्ये आपल्याला बांधायचं आहे धरण. तर धरण कुठं बांधायचं यासाठी आपल्याला पहिल्यांदा बघावं लागेल बेस्ट असं पाण्याचं, जिथं पाणी जास्त वाहतं पाणी जास्त, कारण की वाहतं पाण्यामुळेच आपल्याला इलेक्ट्रिसिटी तयार होणार आहे. तर त्यासाठी आपण आहे ना पाणी कुठं वाहतंय एकदा सायलेंट पाणी वगैरे हे सगळं चेक करू, त्याशिवाय समजणार नाहीये. आणि थोडं जर वेबकॅम जर अडकत असेल तर तसं मला सांगा, कारण की बेस्ट होईल. थोडं काही विषय आहे का इथं सगळं तर नॉर्मलीच आहे. आणि भरपूर ठिकाणी आपली त्या आगच का लागायला लागली, उष्णता उष्णता जास्त झालेली. ओ राईट, ह्या एक ठिकाणी पाहू शकता इथनं पाण्याचे बाण आहे, म्हणजे वरतून नदीचा सुरुवात आहे, ती इथं वाहत वाहत खाली आली. ते बांधून ह्या साईडला पण एक आहे, एक दोन तीन चार, हा ठीक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे. इथं जरा जास्त पाणी उंचावर आहे, त्यामुळे इथून आपल्याला आहे ना धरण बांधण्यासाठी ना हे बेस्ट राहणार आहे मला असं वाटतंय, कारण की आपण ते ट्राय करावं. या दोन ठिकाण तर आहे, अजून कुठं आहे का बरं? नाही. पाणी वाहतं पाणी कुठं असं. हे तर संपलं आपला मॅप. मॅपचा बॉर्डर आपण चेक करतोय, तर मॅपच्या बॉर्डर मध्ये तरी ते दोनच ठिकाणी, तर दोन ठिकाणापैकी कुठं आपण आहे ना धरण बांधायचं आहे एकदा बघा. मला तर वाटतं दोन्ही ठिकाणी बांधावं, पण पहिल्यांदा आपलं जे खर्च पाणी हे ते जे आहे ते मजबूतीत विषय जरा आहे त्याचा. तर एक काम करू, पहिला इथे आपल्याला धरण बांधायचं फायनली डिसाईड करूया आणि धरण बांधण्याचं जे स्ट्रगल आहे त्यात तुम्ही सहभागी व्हा, कारण की खूप मोठं स्ट्रगल करतोय सध्याला. तर इथं आग लागलेली आहे, आग विझू का नको ती ती वेगळी गोष्ट. पहिल्यांदा आपण आहे ना तिथली जागा आहे प्रॉपर, पण आपले ब्रशची साईज आणि स्ट्रेंथ आहे ते शंभरवर करू. ब्रश साईज जी आहे आपल्याला नॉर्मली एवढं आठशे, शंभर, दोन मिनिटं, हजार, डायरेक्ट खड्डा नाही, खड्डा नाही झाला, हे तर प्लेन झालं. ठीक आहे, एक काम करू, ह्याला आपण आहे ना अं, ह्याने आपण क्लीन करता येईल का बरं? हां, आणि आपण क्लीन करत जाऊ, क्लीन करत करत हा पण रस्ता गायब आणि हा पण रस्ता गायब. तर फायनली आपण इथं हे सुरू केलेलं आहे पाणीचं. आता हे बघू एंट्री. हो, हे पण पाहणं खूप गरजेचं आहे, कारण पाणी वाहिलं तरच आपला dam काम होणार आहे, नाहीतर नाही. तर आता सध्याला आहे ना बघा की आपल्या या ठिकाणी आहे पाणी वाहतंय, पाणी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी ह्या साईडला जास्त का जाते मला माहित नाही, पण इथं जायला नाही पाहिजे. तर एकदा परत स्लोप जो आहे तो आपण इथनं असा देऊया, पाणी इथं जायला नाही पाहिजे एवढं तर काय. आता ह्यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट करू शकतो, इथं आपण जरा थोडासा खड्डा तो पण आपण बघू काहीतरी युनिक करू, जास्त हाय लेवलला पाचशे ठीक आहे, पाचशे वरनं काय दिसतंय का नाही ना, चेक करू बरं इथनं काय होतंय का नाही. पाचशेनी पण काय नाही झालं. आपण ह्यानी एकदा ट्राय करू काय करते ते का. आपण पाचशे पर्यंत घेऊन जाऊ भावांनो. तसं पाणी जरा थोडंफार, ए, थांबा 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 एकदा चेक करू. हो, पाण्याचा प्रवाह तरी नॉर्मली चेंज हा झालेला आहे. हम्म, हम्म, हम्म. पाणी वाहते, पाण्याचा प्रवाह हा चेंज होत होतोय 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 होतोय. मला गरज नाही वाटत की ज्या पद्धतीने आपलं हे जे झालेलं आहे पाणी प्रॉपर सगळं इकडं साईडला येतं, आपल्याला इथून इथून असं इथनं बांधायचं या ठिकाणी. तर पहिला आपण स्टॉप करू जे आपण करणार होतो आणि डायरेक्ट आपण धरण जे आहे ते बघू काय कसं. इथून मला बेस्ट वाटेल, इथून आपण घेऊ या ठिकाणावरनं. आणि पहिलं म्हणजे मेन म्हणजे हे ठिकाण इथनं इथून तर तीन हजार पाचशे चारशे तीस चारशे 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 एकसष्ट पाचशे पाचशे चार, किती पाणी भारी वाहते पण एवढं तर पक्क आहे. पण मला वाटतं हेच बेस्ट राहील, कारण पण उंची हवी आपल्याला. पाचशे सव्वीस पाचशे चाळीस किती मेगावॉट मेगावॅट मेगावॉट जे काय ते आपल्याला जनरेट करायचं आहे ते एकदाच कन्फर्म करा, त्या त्यानुसार आपल्याला हे सेट करायला तीन हजार मेगावॉटचं जे आहे ते आपण टाकू शकतो इथं. दीड किलोमीटरचा जो रस्ता आहे तो असणार आहे. साडेतीन हजार डन करू तीन पाचशेला. आणि फायनली आपला या आमदारच्या सिटीतला पहिला जो dam आहे तो बांधलेला आहे. तर हा तर dam भरल यायला थोडा वेळ लागेल, भरल असं वाटतंय का? कारण की याच्या मागे लय कुटाणे आहेत खरं. मी आहे ना खूप दोन म्हणजे ट्राय करत होतो, कधी dam बांधत होता तर कधी पाणी स्तब्ध होत होतं. पाणी शांत झालं की त्याचा जे आमचा उपयोग नाही. दुसरी गोष्ट, हे जे आता तुम्हाला पाणी दिसतंय हे वाढतच नव्हतं. अरे एवढा कुटाणा हे dam बांधण्यासाठी भरपूर बेकार. तोपर्यंत हे सध्याला होईल. एकदा चेक करू बरं, होत वाढते का पाणी? हो हो वाढते वाढते वाढते. Dam dam वाढतोय, डॅमचं पाणी वाढतंय. हे काहीतरी गिलीच, ठीक आहे, हरकत नाही, हे करतील. आणि हा dam सध्याला तीन हजार पाचशेचा आहे आणि सातशे वॅट एकवीस पर्सेंट सध्याला चालू आहे. आता ह्याला जॉईन करायची ती आपल्याला इलेक्ट्रिसिटी. पाणी हो चाललंय, मस्त चाललंय. एक आता एक काम करू, अं, पहिले इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी घेऊया. सिंपल साधा रोड, इथून ग्राउंडमध्ये, ग्राउंडमध्ये डायरेक्ट आपल्याला म्हणजे गरज नाहीये सिटीमध्ये, कारण तुम्ही बघू शकता आपल्या सिटीला फक्त सत्तावीस मेगावॅट एवढीच फक्त पॉवर कन्झ्युम करतोय. आपण एक्सपोर्ट करतोय फक्त सहा मेगावॅट आणि प्रोड्यूस होते दोनशे एक्केचाळीस. म्हणजे एवढे कॅपॅसिटी असून आपण म्हणजे इलेक्ट्रिसिटीची गरज नाही आहे आपल्याला. पण आता हे जे आपण इन्कमसाठी हे करणार आहे, हो आता आपण चेक करूया आपली सिटीमध्ये काय. हो पंच्याहत्तर, ठीक आहे. आता जेव्हा अजून भरोसा नाही ठेवू शकत, आणि जोपर्यंत हा dam वर्क होत नाही तोपर्यंत तर नाही. पण माझ्या अंदाजे dam भरत आलेला आहे. हो, आमदारच्या सिटीला पहिला dam आहे. ह्या डॅमला नाव पण सुचवा तुम्ही, त्यानुसार आपण आहे ना डॅमचं उद्घाटन समारंभ करूया मस्तपैकी. आत्ता सध्याला त्या dam मधनं आपल्याला त्रेपन्न वॅट. अरे देवा, लवकर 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 भरून घे. यूज तर नाईन्टी सिक्स पर्सेंट आहे. म्हणजे पाणी कुठं जाते का? पाणी जाण्याचा नाव विषय नाही येत. दोनशे ऐंशी वॅट. ओ थांबा थांबा, जोपर्यंत आपण आता पहिल्यांदा ह्याला एक रोड देऊ, गेम थांबू आपण. ह्याला एक रोड द्यायचा. रोड कसा द्यायचा आपल्याला? द्यायचा आहे घाटा घाटाचा रोड. ते नंतर आपण चेंज करू शकतो. पहिल्यांदा घाट सेक्शन टाईप येणार रोड देऊ यांना, कारण की येणं जाणं तर फक्त अठरा जण आहे रिक्वायर्ड त्यांचा. आता आणि हाच रोड डायरेक्ट आपण इथं कनेक्ट करणार आहोत. सिंगल जास्त गरजेचं नाही याला. तर हा हा रोड फक्त आणि फक्त घाट आहे जो की dam साठी आपण बनवलेला आहे. आणि आता बघितलं तर इथं पाणी कुठून निघतंय, पण ग्लिच आहे. ओ शहात्तर एफिशियन्सी आहे आणि आपली इलेक्ट्रिसिटी तुम्ही पाहू शकता प्रोडक्शन सव्वीसशे साठ मेगावॅट आपलं dam मधनं आपली इलेक्ट्रिसिटी तयार होते. खतरनाक. म्हणजे आपला dam हा आमदारच्या सिटीतला पहिला dam हा सक्सेसफुल झालेला आहे. त्यामागे भरपूर काल दोन दिवस घातले होते की बाबा आत्ता कंप्लीट होईल, नंतर कंप्लीट होईल. खूप लय वेळा ट्राय केलंय, काय सांगू, एक ना सात आठ वेळा ट्राय केला असेल मी dam बांधायचा. जबरदस्त सव्वीसशे पंचवीस मेगावॅट इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस झालेली आहे. भारी वाटते राव, भारी, एक नंबर. आत्ता भारी वाटायला लागली. आ, काय लय लय आबोललो होतो. आणि हे तर बघा ह्यांच्या सोबत आहे ना, ओ आपलं प्रॉफिट, you profit पण प्रॉपर असं वर गेलेलं आहे. म्हणजे फक्त फक्त एक dam नी आपलं एवढं काम केलेलं आहे मजबूतीत.
आणि हे जेव्हा मी बघितलं सव्वीसशे मेगावॅट, तीन हजार पाचशेची कॅपॅसिटी आहे, पंच्याहत्तर टक्के आता एफिशियन्सी आहे. थोडं पाणी वाहतंय का ग्लिच ते माहित नाहीये, पण डायरेक्ट प्रॉफिट वर घेऊन गेलेले आहे. त्यामुळं एक नंबर काम झालेलं आहे आमदारची सिटी मधलं. ह्या एकविसावा दिवस नंबर एक झालेला आहे आपल्याला. आणि हो, ह्या खुशीसाठी हा इतके भारी आनंद म्हणजे भेटलाय, तर लाईक नक्की करा व्हिडिओला. भारी वाटलं जो आमदार सिटीतला हा dam बांधून. कारण म्हणजे एक आपल्या गावाकडली विहीर वाटती, पण ऍक्च्युअली ती विहीर नाहीये, हा dam आहे. आणि ॲनिमेशन तसं दिसत नाही, जरा ग्लिच जास्त आहे या गेम मध्ये. ठीक आहे, म्हणजे हाय बऱ्यापैकी आहे. तर पहिल्या dam मध्ये आपल्याला एवढं भारी प्रतिसाद, भारी वाटलं, भारी वाटलं. हे बघा प्रॉफिट झालं. आता एक काम करू, हे तर झालं, ह्याच्यानंतर आपण आहे ना थोडंफार आहे ना बेस्ट ऑप्शन आहे जे आपले जे काही काही सर्व्हिसेस जे बंद केले होते आपण, अं, ते चालू करू आणि थोडं जरा प्रॉफिटमध्ये अजून हातभार होईल कसा लागेल ते आपण एक चेक करू. आता एक एक्झाम्पल मला ते हे आमदारच्या सिटीमधली ही जी शाळा आहे, आपण परत आहे ना या dam जाऊयात. पण ही शाळा आपण थोड्या वेळासाठी बंद, जरा वेबकॅमचा इश्यू होता, जरा लॅग मारते गेम. काय गेम आपली होत चालली हेवी. आणि आपण आता सध्याला ही जी शाळा आहे, शाळेची शाळा आपण त्याचं जे लॉक लावलं होतं प्रॉपर लेवल, तर ते लॉक आपण उघडलेलं आहे. आणि लोक आता सध्या शाळेमध्ये चारशे साडेचारशेच्या वर पाचशे धरून चाला, पाचशे मुलं शिकायला आलेले या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी अजून तरी होईल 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 इथं पण होईल चालू हळूहळू. पण आपला जो हा dam बांधलाय कुठे गेला, एक नंबर. आता काय सांगायचं, काय त्यांनी प्रॉफिट करून दिलं डायरेक्ट. सध्याला नाही नाही म्हणता सव्वीसशे साठ मेगावॅटची इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करून खूप भारी वाटलं. लाईक करा, लाईक लाईक शेअर सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण की आमदार सिटीमध्ये एकविसाव्या दिवसामध्ये मस्तपैकी dam आपण बनवलेला आहे. पाणी खूप साचलेलं आहे, त्यांना रोड रस्ते वगैरे भरपूर गोष्टी झालेल्या, त्याच्यामुळे जे प्रॉफिट झालं शपथ ना, भारी वाटते, भारी वाटते. आपण अजून एक इलेक्ट्रिसिटी आता किती एक्सपोर्ट होते आपल्याला, चारशे सहा मेगावॅटची इलेक्ट्रिसिटी आपण दुसऱ्या सिटींना देतोय त्यामुळं. आणि अजून एक आपण एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे इथं आपण हे पण आहे ना power plant, gas power plant, हे पण स्टोरेज फुल झालेलं आहे, हे पण आपण इलेक्ट्रिसिटीसाठीच केलेलं आहे. तर ही साठी आपण चालू करूया. आणि ह्याची पण इलेक्ट्रिसिटी एकशे अडुसष्ट मेगावॅट सध्या हीट प्रोड्यूस, दोनशे वॅटचं काहीतरी समथिंग ह्याचं काहीतरी आहे ना वाटतं प्रोडक्शन. तर चेक करू, पाचशे पाचशे मेगावॅट. ओ पाण्याची सोय आहे. आता हे पण आपण चालू करू. म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी आपण आहे ना ह्या आमदारच्या सिटीमध्ये स्टॉप केलं होतं, लॉक लावलं होतं, कारण की आपण त्यांच्या सर्व्हिसेससाठी एवढा खर्च होत होता की आपण लॉसमध्ये जात होतो, भरपूर भरपूर लॉसमध्ये जात होतो. पण आमदारची सिटीमध्ये आता जसं काय dam चालू केला, जशी काय अडीच हजारच्या वर इलेक्ट्रिसिटी चालू झाली प्रोडक्शन, बाप रे बाप, सिटीमध्ये एकदम विशेष खोल झाला. हे बघा खतरनाक. मला अजून डोक्यात आले पण ते रिस्की काम आहे, विचारता आलेलं आहे. आता शाळा वगैरे ते चालू केल्या. ओ तुम्ही बघू शकता या ठिकाणी हायस्कूल नाही, सिटी एलिमेंटरी स्कूल मध्ये पण आठशे जवळपास ते साडेआठशे दीड हजार लोक जवळपास शिकायला.
हे सातशे, हे पाचशे, अरे खतरनाक, दोनशे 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 दोनशे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मस्त. हे पण मस्त झालं. आणि इथं पण पाचशे. अरे भारी चाललं रे सध्याला आपली सिटी. काही काळात फुल फुल होती, पण आता सध्या कसं जरा लॉसमध्ये लॉसमध्ये म्हणता म्हणता आपण रेड पट्टी जे खर्च होता खर्चाच्या वर आपण आपलं प्रॉफिट हे घेऊन गेलेलो आहे. आता हे पार्क वगैरे आहे हे तर हळूहळू करू. प्लस अजून एक इलेक्ट्रिसिटीचं एक ऑप्शन आहे, आपण विंड पॉवर आहे ना, त्या विंड पॉवरला आपण आहे ना हे नाही केलेलं, ती पण त्याला पण लॉक लावलं होतं, त्याचा लॉक काढून टाकू. आणि इथनं पण आपण मेग आपली पाच मेगावॉटची जी हे होते. आता बघा ना राव, फक्त आपल्या सिटीला ट्वेंटी सेवन मेगावॅट फक्त इलेक्ट्रिसिटी लागत होते, ट्वेंटी सेवन, आणि प्रोड्यूस होते अठ्ठावीसशे चाळीस मेगावॅट. इम्पोर्ट तर काय आप कधी केलं नाही, पण पाचशे मेगावॅट आपण बाहेर एक्सपोर्ट करतोय. एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस हा खूप मोठा आहे असं म्हणावं लागेल. पॉवर प्लांटसाठी पाच हजारचा खर्च. आता खर्च बिर्च काय नाही, आता फक्त आणि फक्त मस्त एकदा डॅमकडे जाऊन येऊ आपण आणि बघूया डॅम कसा काय काय. आणि मला एक वाटतंय इथं एक जो डॅम बांधला आपण, पण ही पाणीमध्ये का गेलंय? हं? इथनं जे पाणी आहे, पण पाणी इथं वाहतंय कुठून, येतंय कुठून? कारण डॅम आहे ना इथं, इथून पण जात नाही, इथनं कुठं पाणी जात नाही, मग हे कुठनं पाणी येतंय? एक काम करू, थोडं एक आहे ना त्याला ह्याची आहे ना, अं, पाच हजार, थोडं जरा ह्याची आहे ना माती पिती जरा काय जरा टाकून बघू आपण. हो थोडी जरा ह्याची साईज कमी, तलाव बांधायचा आहे का असा विचार आहे काय? थोडी जरा हाईट वाढवू ना आपण याची, थोडं ऍडजस्टमेंट करू, बघू किती वर हाईट वाढते. लयच झालं का? हो हे ग्लिच हे काय, हे ह्याच्यामुळे झालं ना ग्लिच. अरे लय पळते माऊस. ह्यानी तर काय होणार असेल ना मग नको मला, नाही ह्याने काही इफेक्ट नाही होत, पण थोडंफार ह्या साईडला आपल्याला under water, under water car, आपल्या सिटीमध्ये अंडर वॉटर कार आहे. थोडं हे पण आपल्याला आहे ना हे व्यवस्थित करून घेऊ थोडं जरा. पाणी आलं रे, पाण्यात आलं डायरेक्ट चहा झाला. याला आपण इथनं असं तो थोडा ब्रश जरा जास्तच कमी. ही थोडेसे तो काम था. चला प्रॉफिट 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 बोलते प्रॉफिट. आता आपण अजून काय करू शकतो बरं? ऐ, अरे भाई हा काय आहे? हा कोणता प्राणी आहे? हा डायरेक्ट उभा डायरेक्ट नाईन्टी डिग्रीज पळतोय हा. आलाय आलाय, असतात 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 असे पण. पहिलं आपण आहे ना थोडी जरा साईज कमीच करू ना, आपल्याला थोडं जरा प्लेन करून घेऊ, काही गरज नाही. थोडं जरा अजून इथं पण प्रोडक् प्रोडक्शन होत असेल ना हे दोन हजार चारशे. हो आमदारच्या सिटीमध्ये फायनली धरण हे बांधलं गेलं. मी शेवट नाही करत, थांबा अजून बाकी आहे. तसा शेवट पण करू शकतो, पण अजून काय काय करू शकतो बरं याच्यामध्ये. सिटीमध्ये रोड, रोडचं काम झालं, हे इथं दिलेलं आहे, हे इथं दिलेलं आहे. एक कट बघायचं का, ट्राय करायचं का भावांनो? जे आपण पार्क आहे ते बंद केले होते ते आपण चालू करू. थोडं जरा तीन तीन हजार रुपये आपलं जरा त्याच्यामध्ये लॉस होता. आपण भरपूर काय साऱ्या गोष्टी आहे ना लॉसमुळे ना आपण हे केल्या होत्या. फोर्टी सिक्स पर्सेंट जर थोडं पण जरा भारी पण होईल जरा असं वाटतंय मला. ग्रोथ झाली पाहिजे हो, बाकी काय नाही.
चला, आपले पार्क आपण ज्या पार्कला आपण लॉक लावले होते ते सगळे पार्क आपण चालू केलेले आहेत या आमदारची सिटीच्या जनतेसाठी. काही दिवसांसाठी बंद होते, कारण ज्या पद्धतीने आपले हे प्रॉफिट लॉसचा खेळ चालला होता त्यामुळं आता काही प्रॉब्लेम नाही सिटीमध्ये. आता फक्त आहे ना, आता सध्याला डिमांड आहे ते आपल्याला कंप्लीट करायचे आणि सिटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी काही काही इश्यू आहेत तर ते आपल्याला रिझॉल्व करायचे. पुढं पुढं जाऊन अजून गोष्टी करायच्या. आमदारच्या सिटीतला हा एकविसावा दिवस, जो की तीन दिवस या धरण बांधण्यासाठी जे अपदत होतो ते फायनली धरण बांधलं गेलेलं आहे. आणि पहिली गेम सेव्ह करतो, कारण की परत असं नको व्हायला की आपण एवढं सगळं केलं आणि गेमच सेव्ह नाही केली. परत लक्षात आलं रे गेम सेव्ह नव्हती केलेली. फायनली प्रोग्रेस आमदारची सिटीतला हा एकविसावा दिवस फायनली आपण पार पाडलेला आहे. जो की बांधणार होता आपण हे धरण डॅम ह्या आमदार सिटीमध्ये बांधणार होतो ते बांधलेलं आहे. मला फक्त तुम्ही कमेंट करा या डॅमला काय नाव ठेवायचं, बघू तुमचे जो काय नाव असेल त्या डॅमच्या हिशोबाने आपण आहे ना त्या डॅमला नाव देऊ. पण सध्याला हा डॅम तुम्ही बघू शकता असा दिसतोय. पण ह्याच्यामध्ये पाण्याचे ग्लिचेस आहे. इथनं खरं तर पाणी पडताना दिसलं पाहिजे, पण पाणी जे दिसतंय ते आतमध्ये पडते कदाचित असं मला वाटतंय. हो, इथून पाणी जाताना दिसतंय, पण बाहेरचे जे दरवाजे आपण धरणाचे दरवाजे ओपन करतो ना ते ओपन नाही करता येत वाटतं इथे. तसं काय नाही, तसं काय नाहीये. हे दीड किलोमीटरचं आपण आहे ना धरण बांधलेलं आहे. पाणीचा साठा, त्या साठ्यातून आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट केली आणि हे वीज जी जनरेट केली ती आहे जवळपास पंचवीसशे वीस मेगावॅटची, बहात्तर पर्सेंट एफिशियन्सीनी हे सध्या चालू आहे. त्यामुळं आपल्याला जे प्रॉफिट झालंय ते डायरेक्ट प्रॉपर लेवलचा प्रॉफिट, जो आपला खर्च होता आजपर्यंतचा जो काही खर्च केला होता तो खर्च सगळा कव्हरअप फक्त एक धरण बांधल्याने झालेला आहे. कारण की ह्या धरणातलं जे वीज आहे ते डायरेक्ट आपण बाहेरच्या सिटीमध्ये आपण एक्सपोर्ट करतोय. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आपण एक्सपोर्ट वगैरे वगैरे भरपूर सारे करू, करू शकतो. तर हे तर केलं, धरण धरणाचं काम झालं. या खुशी खुशीमध्ये ना हे काय इथं काय विषय झाला बरं, दोन मिनिटं, पण इथं काय टाकलंच नाही ना पण आपण डिस्ट्रॉय काय होतं माहित नाही, पण डिस्ट्रॉय झाले. इथं अजून तर आपण तर काही केलेलंच नाहीये. आणि हे जसं धरण आपण पूर्ण केलं त्यासोबत आपल्या ह्या शाळा ज्या लॉक होतं, कारण प्रॉफिट जसं दिसलं त्या प्रॉफिटमुळेच आपण हे सगळं जरा थांबवलेल्या होत्या गोष्टी, की बाबा शाळेला लॉक लावलं होतं, पार्किंगला लाव लॉक लावलं होतं, त्यानंतर जे हे गॅस पॉवर प्लांट आहे त्याला पण सुद्धा आपण लॉक केलं होतं. नंतर इथं पाण्याचा वॉटर ट्रीटमेंट प्लॅन होता, प्लांट, तो पण आपण आहे ना लॉक लावलं होतं. तर हे सगळंच्या सगळं आपण आहे ना आज अनलॉक केलेलं आहे, सगळ्यासाठी सुविधा दिलेल्या आहेत. कारण की एका धरणामुळे आपलं या सगळ्यात भारी धरण म्हणावं लागेल या आमदारच्या सिटीसाठी सगळ्यात बेस्ट आहे, कारण ह्यामुळे सगळ्या गोष्टी अनलॉक झालेल्या आहेत. सगळ्या शिलेदारांना आज हा एकविसावा दिवस मी इथं थांबवतो आणि बावीस बावीसावा दिवस आहे त्याच्यासाठी तयारी करतो. कारण ज्या पद्धतीने एकविसावा दिवस सक्सेसफुल झालाय त्यामुळे तर असं वाटतंय अजून काही काही गोष्टी नवीन नवीन कराव्यात, काही आहेत करायच्यात भरपूर साऱ्या गोष्टी. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे, आजचा जो आपण जे धरण बांधलं आमदारची सिटीमध्ये एकविसाव्या दिवसामध्ये, ते जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि ह्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे the shiledar. तर चला येतो सगळ्या शिलेदारांना, चला बाय बाय आणि thank you यासाठी पण भरपूर सारा भरपूर सारा सपोर्ट दाखवलेला आहे, प्रत्येक व्हिडिओ मागे सपोर्ट दाखवला त्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.